क्या हो गया वडे का? वडेच झाले रे. घातला चष्मा पुष्पा का काय करतोय?
उलटा चष्मा घालून थांब जरा.
उलटा चष्मा घातलाय. हॅलो फ्रेंड्स, आज घेतली मी सुट्टी, कारण की काल खूप लेट झाला होता आणि मी काल सरांना सांगितलेलं की म्हटलं काल क्रिसमसची पार्टी होती आमच्या सरांची इथं, तिथे गेलतो, मग खूप लेट झाला. मी म्हटलं उद्या काही येत नाही मी, बरेच दिवस झाले सुट्टी नाही घेतली, म्हटलं आता जरा थोडा रेस्ट पाहिजे बॉडीला, म्हणून मी सुट्टी घेतली.
दर्शन लक्ष ठेवा तेल.
आता 10ला उठलो, ते पण झोपेत आहे ना, बबडीने झोपू नाही दिलं. सकाळी 6:30 वाजल्यापासून मला उठ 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 म्हणत होता आणि उठलं नाही की चादर ओढ हे ओढ, त्याला सवय नाही लवकर उठायची. रोज मी लवकर उठतो, त्याने आज मला झोपलेलं बघितलं म्हणून तो लय उठवायला लागला मला आज येऊन. मी आता उठलोय, पाणी तापतंय आपलं, बबडीची पण झाली आंघोळ. तर आज आपण आहे ना फ्रेंड्स, बबडीचा फोटोशूट करणार आहे, घरामध्येच करणार आहे, बाहेर कुठं जाणार नाही. त्याला आता ड्रेसअप करणार चांगला, बघू पुष्पाची रील्स काढू म्हटलं. तर आपण बघू त्याचा आज फोटोशूट करायचा, कारण की बरेच दिवस झाले त्याचे काहीच फोटो काढले नव्हते आम्ही, म्हटलं काढूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओ आवडत असेल तर खरंच लाईक करायला विसरू नका, कारण की तुमचा सपोर्ट आम्हाला खूप महत्त्वाचा आहे. तुमचा सपोर्ट भेटला, एक सबस्क्रिप्शन भेटलं तरी आम्हाला एक मोटिवेशन भेटतं की नवीन नवीन व्हिडिओ बनवायचे. जाऊ दे, व्ह्यूज कमी जातात सध्या तरी, तर जाऊ दे, असंच आपण मेहनत करत राहू, असेच रेग्युलर कन्सिस्टन्सीने ब्लॉग टाकत राहू तर आपले पण सबस्क्रायबर वाढतील. आपण आत्ता ह्या लेवलला आहे, म्हणजे एकदम ग्राउंड लेवलला आहे, हळूहळू हळूहळू वाढेल. तर असंच तुमचा सपोर्ट आमच्या मागे राहू द्या. तर चला ब्लॉग असंच कंटिन्यू राहू द्या. चला ओके. माझं पाणी तापतंय, बबडीचं पाणी तापून झालं, बबडी करतोय आंघोळ. माझं पाणी तापतंय एका साईडला आणि एका साईडला कुकर ठेवला आहे.
आपल्याला
चला.
हॅलो गाईज, कसे आहात? आज गुरुवार आहे, शेवटचा मार्गशीर्ष महिन्याचा, आणि माझं आता सगळं काम झालंय. देवपूजा केली आहे मी अशी. हे बघा, चोळीची साडी घातली माझ्या आईला आणि ही काळू आई, अशी देवपूजा केली आहे. आज दर्शन घरी आहे. आणि हे पुष्पा करता काय? आणि हे असे कपडे वगैरे झालेत माझे. माझं घर. सो मी आता फराळाचं बनवते काहीतरी. खीर, साबुदाणा वडे बनवणार आहे, ते सगळे पण खातील. आता हे दर्शनसाठी स्वयंपाक बनवायचं सेपरेट. माझा उपवास असल्यामुळे.
मी खोबऱ्याची वडी बनवली आहे, प्रसादासाठी पण होईल आणि देवाला पण नैवेद्य दाखवायला होईल. अरे काय, हे बघा अशी बनवली, त्याच्यावर केसर टाकलंय आणि त्याच्यात मनुके, खोबरं, भरपूर सगळं काय आहे. बघा कशी वाटली.
काय करतोय? गुड बॉय, पाणी भरतोय. हा भरलं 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 भरलं, चल बंद कर. कपडे आता तात्पुरतं, नाही तर तो परत घाण करून टाकल. परत गॉगल घालतो. काय करतोय? पुष्पा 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 ग्लास घेतला काय? घाल गॉगल घाल घाल. ओ हो हिरो. आज गुरुवार आहे, तर हिचा उपवास आहे आज. लास्ट गुरुवार आहे ना आज मार्गशीर्ष महिन्याचा.
हो.
याने बघा बटाटे उघडलेत आणि खिचडी. आम्हाला पण खिचडी करणार का?
वडा वडा वडा.
हा साबुदाणे वडे करणार आहे ते आता. मला पण करणार आहे का तू? काय सगळ्यांना एकच?
नाही, तुला नाही बनवणार, तू फक्त बघत राहा माझ्याकडे.
आम्हाला काय जेवायला मग?
बनवलंय ना डबल बीची भाजी,
काय ते खायचे का तुला? हो का, तिने इथं बनवलेले चिक्क्या काल, चिक्क्या ना ती बर्फी बर्फी.
बर्फी.
आणि इथं तिची पूजा केलेली, पूजा काल. आणि पाणी तापते आपल्या इथं. भांडी बघा जेवढे नाहीत ते आता रात तसेच पडले सकाळची. पाणी आपण चालेल का उद्या बंद करू. पाईप बंद आहे, कनेक्शन पण बंद आहे. चला चल तिकडं. हा हा हा. ए काय करतोय? झोपतो काय असा तू?
थोडं तिखट, तिखट आहे मिरची.
तिकडे
शेंगदाण्याचं कुटत नाही पण जाऊ दे, सोड. गरम. हे बाय, चुप. पुष्पा कर. शंकर बाबा कसे बसतात?
पुष्पकर
कसे बसतात शंकर बाबा?
कसे बसतात शंकर बाबा? दाखव
नीट बसून दाखव, कसे बसतात दाखव.
बसतात कसे?
कसे बसतात तिथं बघ, फोटो मध्ये कसे बसलेत बघ.
तिथे बघ कसे बसलेत फोटो मध्ये. कुठे नॅपकिन? चला चला आपण नॅपकिन देऊया. कसं आहे माझा कप्पा बा कसा आहे. आपण नॅपकिन नॅपकिन पिंक देऊ का?
हा.
अरे हा झालं, अजून आंघोळ करायची आपल्याला. हे तसं फेकायचं नाही, धर. काय करायचं? मला तर खूप आवडतं ते काय साबुदाणा वडे, मस्त दही बरोबर खायला मस्त लागतात एकदम. का काय बघतोय? तेल आहे तेल. पिक्चर काढायचं का तुला लावायला एखादं? झालं का? तळायला टाकले त्यांनी. काय नाही आलं?
शेंगदाण्याचं कूट नाही करते.
बबडी गरम आहे, इकडे चल. काय पाहिजे तुला? नको डॅडाला झोपू दे की उशीर. काय करणार उशीर घेऊन तू? काय करणार? तो इथं असं बांधलं त्यांनी काहीतरी. झोपूनच द्याय ना सकाळपासून. तू सकाळ सकाळी 8 वाजता आलाय मला उठवायला, आणि उठलो नाही तर रडत होता. माझ्या अंगावरून चादर काढत होता, उशी उठ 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 म्हणत होता. तरी मला अशी गार झोप लागलेली ना. तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू राहू द्या. मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली? कुठं मम्मी गेली? त्या अश्विनी गेली खाली काहीतरी आता कुठं तवा तिथंच ठेवलाय. बाबा ते काहीतरी चुकलेलं दिसतंय. पुढे बघा आणि आपण बघूया काय झालंय. एक क्या हो गया वडे का? वडेचं झाले रे, काय म्हणतो त्याला, राडाच घालून टाकला सगळा. काहीतरी कमी पडलं वाटतं, त्यामुळे ते गेली. आपलं बघा इथं पाणी तापलंय, तर पटापट आपण आंघोळ करून घेऊ. कुठे गेले आता या अश्विनी? थांबा बघू. काय ते? हा
वरईचं पीठ.
ते वेरायचं पीठ टाकायला लागतं यात.
आता हे झालं तर काय करणार? हे बघ चिपकलंय, खराब झालाय बिगड.
या सगळं केले ना, काहीतरी टाकायचं राहिलेलं.
कूट नाहीये.
आणायचं ना मग.
जायला इथं वेळ नाहीये मला.
जायला काय वेळ नाही, जा इथल्या त्या दुकानी जायचं पटकन. तर आता परत त्याने काहीतरी टाकलंय वरायचं पीठ त्यात. आता बघू चांगले क्रिस्पी होतील त्याच्याने, एकदम कडक कडक होतील. तर बघा इथं होतं ते
झालं झालं झालं.
चांगले झाले बाबा. स्टार्टिंगला ते चिटकून बसतं त्याच्यावर. चला तर ते रेडी असतात, आपण पटापट आंघोळ करून घेऊ. चला भेटूया, असंच कंट्रोल राहू दे. फ्रेंड्स बबडी खातोय आता. काय खातोय? आ साबुदाणा वडा खातोय. तुझा पण उपवास आहे? उपवास आहे तुझा? हा तू पण उपवास धरलाय काय? काय हा देवबाप्पाचा आहे ते. छान आहे, छान लागतंय. हा कसं आहे? हा असं छान आहे. कसं करतो कर. ए हे टेस्टी यमी. तर बबडी पण खातो आता. चला पटापट मी पण खाऊन घेतो आता. तर भेटू. तर चला फ्रेंड्स, झाली आंघोळ माझी आत्ता. फ्रेश वाटते मस्तपैकी, फ्रेश एकदम फ्रेश फील होते. तर हे बघा साबुदाणे वडे. तर पटापट खाऊन घेऊ आपण पण, बबडीने पण खाल्ले. चला या, खायचं तुला? खायचं का? खातोय का? सगळे दोन दोन घेऊन पळून चालला काय? कुठे चालला पळून? आणि मी काय खाणार? माझ्या प्लेटमध्ये 4 वडे होते, दिसते का? 4. तर 2 बबडी घेऊन आलाय पळून. काय रे, जाऊ दे, खाऊ दे, लहान पोरांचं काय. क्रिस्पी झाले एकदम. हे बघा बीन्सची भाजी काल केलेली. आता तिचा उपवास असल्यामुळं नाही मीच खाईल, मला पण आवडते. म्हणजे मी याच्या आधी नाही ट्राय केली कधी ही भाजी, फर्स्ट टाइमच खातोय. असं मला वाटतंय, मला ती ग्रेव्ही आवडते कुठल्याही भाजीतली. मस्त केला, गरम करायला ठेवू.
आणि हा बघा फ्रेंड्स, काल त्यांनी बनवलेला बीटचा पराठा मस्त लागत होता. हा एक पराठा खाऊ, चपाती खाऊ. तू खाणार पराठा? डॅडा बरोबर खाणार का पराठा? हा खाणार पराठा? पण घेऊन घेऊ पटापट.
क्या रे
कुठे?
मेरे घर
बरोबर. विजयाचा आवाज घर जातो आम्ही, जरा फिरून येतो.
पंढरपूरला ना आनंदीला होय. ए तू जायचं का मामासोबत? आके नाही तर नको न्यूज, वातावरण खराब झालं एकतर,
एक तासाचा रोड आहे.
पाऊस बिऊस येतोय का काय?
30 किलोमीटर आहे.
<laughs> लटकतं काय? इकडे चल. अरे इकडे या, ये इथं चल,
या बस बस चल, जा गाडीवर जाऊ.
या
नाही बा, रडू नको, चल चलो डॅडी खाली.
या इकडे चल. का वातावरण कसलं झालंय घाणशे. ड्रेसिंग चालली आता बबडीची. गॉगल घालतो. हा हा लाव थोडासा वाईट, लाव ना वाईट असा आडवा.
टिक्का लावू? कोणता लावू?
एवढं काय त्यात, कुठला लाव?
उलटा
हे उलटा नाही घालायचा, उलटा घातला चष्मा. पुष्पा आ का काय करतोय?
उलटा चष्मा घालून थांब जरा,
उलटा चष्मा घातलाय. रोका प्यार क्या है मस्त हवा का आता जाता झोका.
बस करे. अजून काय लावू? त्याच्यावरती लावू का छोटं टिक्का काळा का नको?
टन टन टन. नाही राहू दे असंच. बबडीचा फोटोशूट करायचा आहे म्हणून. शंकर बाबा म्हणायचं आता. हा हा लावायचं गाणं आहे नंतर लावायचं गाणं लावायचं.
हा लावायचं. ए शंकर बाबांचं गाणं लावायचं.
हा थांब,
अजून काय करू रे? होय टिक्का लावू का इथं?
हा बनवायचं असं बनवायचं.
लाल कुंकू लावू का? थांब, हा लावते मी शंकर बाबा सॉन्ग.
हळूच आवाज कमी करत. इकडे बघ की. ए हे आ, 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 आ.
डोक्याला नको हात लावू.
ए, ए, ए.
झालंय बाबड्याचे फोटोशूट, सगळं काढतात कपडे आता बघा.